नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान छान कुर्तीचं कलेक्शन पाहणार आहोत. अगदी 200 पासून इथे तुम्हाला कुर्ती मिळणार आहे. तर आज मी कुठे आलेली आहे? मी दादरला आलेली आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी लोकेशन सांगते. तुम्ही बघू शकता, हा रानडे रोड आहे. रानडे रोडला सरळ सरळ आल्यानंतर राईट हँड साईडला MM पेडणेकर ज्वेलर्स आहे. त्याच्या अपोजिट साईडलाच साई रचना कलेक्शन आहे. त्या शॉपमध्येच आज आपण कुर्तीचं कलेक्शन पाहणार आहोत. चला तर मग मध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला कुर्तीमध्ये कुठलं कुठलं कलेक्शन पाहायला मिळतं ते.
cottonkurti.
कॉटनमध्ये कुठलं आहे? काथा कॉटन आहे ना?
हां, इकत कॉटन.
प्राइस काय? 250,
200, 200.
200च्या रेंजमध्ये. शॉर्ट आहे ना हे?
नाही, लॉंग आहे.
लॉंगमध्ये बघू शकतात.
हां, शॉर्टमध्ये घेतले तर 250पासून स्टार्ट आहे. हे लॉंग कुर्ते आहेत, हे 200पासून.
अच्छा,
नॉर्मल साईज आहे 200 आहे आणि याच्यापेक्षा मोठी साईज घेतली तर 250 आहे.
ओके,
स्टार्टिंग रेट आहे 200.
बघू शकतात. स्टार्टिंग 200च्या रेंजमध्ये मिळणार आहे कुर्ती. बघू शकतात आपल्याला काथा कॉटनमध्ये आहे. आणि याच्यामध्ये सायझेस कुठले मिळणार आहेत?
साईज एक नॉर्मल साईज आणि मोठी size double XL.
XL आणि डबल XL दोनच साईज मिळणार आहेत.
Double
ओके,
हे शॉर्ट कुर्ते आहेत. हे 250पासून स्टार्ट आहे.
शॉर्टमध्ये 250 पासून
शॉर्ट कुर्ती मीडियम, एल आणि XL 250च्या रेंजमध्ये आहे. आणि याच्यामध्ये मोठी साईज घेतली तर 300 आहे.
बघू शकता. 250 मध्ये शॉर्टमध्ये ही कुर्ती आहे, प्युअर कॉटनमध्ये मिळणार आहे.
डबल XL size आहे ती 300 मोठी साईज शॉर्ट.
अच्छा, अंगरखा पॅटर्नमध्ये आहे ना ही?
ही 300 double XL size.
Double XL साईजमध्ये. ओके, ए लाईनमध्ये मिळणार आहे. बघू शकता, ए लाईनमध्ये खूप सुंदर सुंदर अशा कुर्ती मिळणार आहेत.
साईडला पॉकेट पण आहे.
साईडला पॉकेट येणार आहे
600पासून स्टार्ट आहे.
आणि 600 रुपयापासून स्टार्ट आहे. आणि कपडा क्वालिटी म्हणतील तर खूप छान अशी आहे.
हे 500वाले पण आहे. दोन क्वालिटी आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, 500 आणि 600च्या रेंज, दोन्ही रेंजमध्ये इथे मिळणार आहेत ए लाईनमध्ये.
500पासून स्टार्ट आहे.
हे काथा कॉटनमध्ये आहे, बघू शकतात. ह्याच्यामध्ये सुद्धा हे कलर्स आहेत, वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत आपल्याला
हे 700च्या रेंजमध्ये.
700 रुपयाच्या रेंजमध्ये. बघू शकता, 700च्या रेंजमध्ये ह्या कुर्ती आहेत.
खूप छान छान कलेक्शन.
सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. आता फेस्टिवल येत आहे, त्यासाठी तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या कुर्ती नक्की खरेदी करू शकता.
ते पण आहे, रंगीला फॅब्रिक आहे.
अच्छा, रंगीला फॅब्रिकमध्ये 850च्या रेंजमध्ये बघू शकता, रंगीला फॅब्रिक आहे.
850च्या रेंजमध्ये. त्याच्यामध्ये व्हरायटी खूप आहे, खूप वेगवेगळे नवीन कलेक्शन आहे.
अच्छा, खूप सुंदर सुंदर कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला, बघू शकता.
न्यू पॅटर्न आहे. प्रेस करायची पण गरज धुतल्यानंतर प्रेस करायची गरज नाही.
अच्छा,
त्याच्यामध्ये पाच सहा पॅटर्न आहे.
खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहेत.
ते आता लेटेस्ट आहे, खूप रनिंग आयटम.
खूप सारी व्हेरायटी इथे मिळणार आहे तुम्हाला, बघू शकता.
त्याचाच एक थोडा वेगळा पॅटर्न आहे, प्रिन्स कटमध्ये. हे 1000च्या रेटमध्ये, एक पीस खोलून दाखवतो. प्रिन्स कट
ह्याला काय म्हणजे कट
हे 1000च्या रेटमध्ये,
1000च्या रेंजमध्ये एक कुर्ती बघू शकता. ह्याच्यामध्ये आपल्याला सायझेस कुठले मिळणार आहेत?
मीडियमपासून XXL पर्यंत.
एम पासून ते XXL पर्यंत सायझेस मिळणार आहेत. आणि बघू शकतात रंगीला फॅब्रिकमध्ये वी नेकच्या पॅटर्नमध्ये ही कुर्ती येणार आहे.
हां,
आणि काय रेंजमध्ये आहे?
850.
850च्या रेंजमध्ये आहे. खूप सुंदर अशी कुर्ती बघू शकतात. चिकन फॅब्रिकमध्ये मिळणार आहे.
मागे पुढे दोन्ही साईडला
मागे पुढे दोन्ही साईडला चिकनचं वर्क येणार आहे, बघू शकतात. आणि काय रेंजमध्ये आहे?
हे 650पर्यंत.
650च्या रेंजमध्ये ही कुर्ती मिळणार आहे. वन पीस सुद्धा इथे मिळणार आहे, बघू शकता.
साडीचे ते बनवून घेतो.
साडीपासून बनवलेला वन पीस आहे ना, कॉटनच्या साडीपासून. कॉटन आहे ना?
आतमध्ये लायनिंग, हो कॉटन आहे.
9 ते 3च असतो.
आतमध्ये लायनिंग आहे पूर्ण.
लहान मुलांमध्ये ना.
आतमध्ये अस्तर आहे ना, 4-5 मीटर घेर आहे ना.
अच्छा, बघू शकतात मध्ये अस्तर सुद्धा येणार आहे आणि मोठाच्या मोठा घेर मिळणार आहे. घरात फंक्शन असेल, फेस्टिवलसाठी आपल्याला वेअर करायचं असेल तर खूप छान असं लुक होणार आहे हा वेअर केल्यानंतर. वेअर करायचं असेल तर हा आपण वेअर करू शकतो. असं वन पीस आहे, खूप सुंदर असं आहे. 1600 रुपयाला आहे ना?
हो,
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्स मिळणार आहेत ना?
कलर्स हो, एल पासून XX, XX
साईज काय आहे त्याच्यामध्ये? एकच साईज असते, L पासून XXL पर्यंत सायझेस मिळणार आहेत. आणि हे त्याचे कलर्स आहेत. हा एक कलर आहे, सुंदर सुंदर असे कलर्स मिळणार आहेत त्याच्यामध्ये. हा बॉटल ग्रीन कलर आहे,
ब्लॅक आहे.
तसंच ब्लॅक कलर सुद्धा आहे. छान छान असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
कलर
कॉटनमध्ये आहे ना? कॉटनमध्ये ए लाईनची कुर्ती आहे, बघू शकतात. खूप सुंदर असं आहे कलर कॉम्बिनेशन. प्राइस काय आहे?
600.
600 रुपयाच्या रेंजमध्ये मिळणार आहे. 500 रुपयाच्या रेंजमध्ये ही मिळणार आहे. प्युअर कॉटनमध्ये आहे, बघू शकतात. खूप छान अशी डिझाईन आहे, खूप सुंदर असा कलर आहे.
त्याच्यामध्ये हे छान छान असे कलर्स मिळणार आहेत. सिल्कमध्ये हे सुद्धा खूप छान असे kurti मिळणार आहेत.
Golden silk, golden silk
कुठला? Golden silk. अच्छा, गोल्डन सिल्कमध्ये आहेत.
नवीन फॅब्रिक.
काय रेंजमध्ये?
हे 700ला.
700 रुपयाच्या रेंजमध्ये मिळणार आहे. सुंदर अशी कुर्ती बघू शकतात. असं कुर्तीला बुटी वर्क येणार आहे पूर्ण, हँडला सुद्धा असं वर्क येणार आहे, बघू शकता. आणि असं नेक येणार आहे, वी नेक मध्ये येणार आहे नेक.
V neck, V neck.
त्याच्यामध्ये हे सुंदर सुंदर असे कलर्स आहेत. हा सुद्धा त्याच्यामधले एक कलर आहे, बघू शकता. चित्रा सिल्क मध्ये आहे, बघू शकता. पूर्ण असं भरलेली कुर्ती आहे, पार्टीवेअर अशी कुर्ती मिळणार आहे. ही सुद्धा खूप छान अशी आहे, बघू शकतात सर्व. वाव, खूप छान अशी कुर्ती बघू शकतात. नेकला अशी डिझाईन केलेली आहे, हँडला सुद्धा असं वर्क येणार आहे. पूर्ण असं भरलेली कुर्ती 700च्या रेंजमध्ये आपल्याला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये सायझेस कुठले मिळणार आहेत?
एल पासून डबल
एल पासून XXL पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळणार आहेत. हे सुद्धा खूप छान असं आहे.
त्याच फॅब्रिकमध्ये डिझाईन्स, त्याच फॅब्रिकमध्ये हे डिझाईन्स वेगळं डिझाईन
हा रंगीला फॅब्रिक मध्येच आहे, फक्त इकडची डिझाईन वेगळी येणार आहे.
वेगळी आहे. हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, कलर भरपूर.
आणि ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. प्राइस काय आहे?
सेम प्राईस आहे,
850 मध्येच मिळणार आहे. बघू शकता, हा सुद्धा सुंदर आहे. काय रेंजमध्ये हा?
सेम प्राईस आहे.
सेम प्राइस मध्ये. आणि हाताला एम्ब्रॉयडरी येणार आहे, बघू शकता. खूप छान असे बॅक साईडला सुद्धा एम्ब्रॉयडरी मिळणार आहे.
बॅक साईडला पण
आणि ह्या कॉलर येणार आहे, बघू शकता. आणि कॉलरला सुद्धा एम्ब्रॉयडरी येणार आहे,
आणि हाताला पण बरोबर.
हाताला सुद्धा येणार आहे. काय रेंजमध्ये? 850.
850.
8. हे कॉलर नेक मध्ये आहेत का?
हा पीस करू. साईडला पॉकेट आहे, पाठीमागे बेल्ट आहे.
साईडला पॉकेट येणार आहे. आणि कुठला कपडा आहे हा?
आतमध्ये 3/4 muslin cotton, muslin cotton
मसलिन silk मध्ये येणार आहे ना? Muslin cotton. बघू शकता, खूप 600 रुपयाच्या रेंजमध्ये खूप सुंदर असं आहे.
600च्या रेंज. 3/4 स्लीव्ज आहे आतमध्ये, 3/4 स्लीव्ज आहेत आतमध्ये.
हा 3/4 स्लीव्ह येणार आहेत. ओके.
बॅक साईडला बेल्ट पण आहे. वन पीस पण वेअर करू शकता.
अच्छा, वन पीस किंवा कुर्ती दोन्ही वेअर करू शकतो.
हां, डिस्प्लेला लावलेलं.
हो, कितीला आहे ते बाहेर लावलेलं?
ते 200चे आहेत, 250चे आहेत. क्वालिटी घेणार त्याच्यावर.
बघू शकता, डिस्प्लेला सुद्धा लावलेलं आहे.
एक्सेल मध्ये नाही, फुल कुठला घेतलाय तू? कुठला तुझा कलर आहे?
अम्ब्रेलामध्ये आहे ना?
हा, तुझा कलर आहे.
650ला.
650च्या रेंजमध्ये बघू शकता, अम्ब्रेलामध्ये आहे.
कलर डिझाईन्स आहेत वेगवेगळे.
आणि एक घेतो, घेते.
त्याकडे फिडिंग kurti पण आहे, फिडिंग पण दाखव.
अच्छा, त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहेत, कलर्स मिळणार आहेत.